Good morning, good evening, good afternoon, सगळंच आफ्टरनून, गुड गुड गुड. तर बघा, आपण राणीला पाणी ठेवायला चाललोय. कसली नखरं करते राणी, तुम्हाला बोलायचं काम नाही, तुम्ही डोळ्यानं बघा. लय राणीची माया येते ना तुम्हाला. सगळं व्हिडिओ राणीचंच पळवताय, आमचं काहीच व्हिडिओ पळवत नाही. बघा, तिला मी आता पाणी ठेवायला चालली ही. बघा ती पाणी कशी पिते, आखरीत नखरं करते, पाणी पित नाही नीट. हां बघा बघा, घ्या. हां पाणी पी राणे. हा अगं तुला पाणी प्या दिली, बादली खाया दिली नाही. ए राणू, अगं बाई राणा, पाणी पी पाणी. बादली चाटाय दिली नाही. ए ज्ञान गेलेले, पाणी पी. पी पाणी. राणे, प्रेक्षक तुला बघत्यात, तुझी प्रेक्षक तुला बघतात, तू नीट वागणूक कर, वेड्यासारखं करू नको. पाणी पी, चल पाणी पे. बघा, अगं पाणी पे ना. राणी आता आमची गाभण राहिली का नाही कळेल थोड्या दिवसानं. तिला 8 तारखेला लावून काढली रेतन करून. बघा आता पाणी प्यायचं सोडलं, मला खेळायच लागली, चाटायला लागली. पी पाणी. बादली सांडू नको पाण्याची. चिट्ट्या पावत्या बघा मित्रांनो, कागद बिगद काय काय टाकले ते हो का. आता एवढ्यातच माझ्या समोर टाकले हाय का. काय गुरांना काय टाकावं काय नाही ह्याचं भान तरी आहे का? आहे का? किती आहे ती कागद कुगद. आणि मुख्य प्राण्यांच्या तोंडामध्ये गेल्यावर काय होणार आहे? असं नाही करायचं माणसाने. बघा मित्रांनो, एका मुक्या प्राण्याला काय खाऊ पिऊ टाकते ते. काय आले आले बघा, तुम्हीच बघा समोर की ही काय आहे. कागद, सुतळी, सुतळी ही विमल प्लास्टिक अशानं कसं व्हायचं? माझ्या समोर जर असं टाकतात म्हटल्यावरती मुक्या प्राण्यांना पाठीमागं काय खाऊ पिऊ घालत असतील? ते आपलं गरीब खात बसणार, त्यासोबत जर ते प्लास्टिक तोंडात गेलं, कागद तोंडात गेला, सुतळी तोंडात गेली, त्यांना काय समजणार आहे? ते तर नुकसान करतात बघा. मुक्या प्राण्यांना काय खाऊ पिऊ टाकायचं हे तरी कळतंय का त्यांना? मी आता व्हिडिओ चालू आहे म्हणून काही बोलले नाही, तिला जाऊ दिलं. पण व्हिडिओ संपला ना तिची फजिती बघा कसली करते. साधी सुधी फजिती ना हलगी लावून फजिती करत असते. तिनं मुक्या प्राण्यांना असं काय वागणूक देते म्हणून प्रत्येक वेळेस येते, कचरा आणते काहीतरी नेते समोर टाकते राणीच्या. राणी तुमची गरीब आहे, लगे काय असेल ती ती खात राहते. असं करायचं नसतं. राणी तू लोकांनी काय पण दिलेलं कसं खाते होय ग? आ घाण बेन तुला कळत नाही का? तिथं अजून एक तुकडा पडलाय कागदाचा. गरीब आहे माझी राणी, थोडी मारकी आहे, शंभूला मारते. कोथिंबीरीचा आहे. किती वाजल्या? वाजल्या किती? थांबा बघते, थांब बघते, थांब बघते. 9 वाजून 52 मिनिटं. ए राणी, तुझा व्हिडिओ बनवते म्हणून तू खातच बसली होय? अरे तू काय संन्यास बिन्यास घेतो काय?
I am ready to look.
संन्यास घेतो काय तू? राणी तो शंभू आला, तो राणी शंभू आला,
Ready.
राणी राणी शंभू आला.
Ready. अगं ती बघते अशी की मारायला आली म्हणून.
<laughs> राणीचं आणि शंभूचं कधी पटायचं काय माहित, कधी पटायचं राणीचं आणि शंभूचं. अरे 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 अरे, बादलीतच पाय घातला डायरेक्ट.
बादली फुटली.
बादली नाही फुटली, पण ती नखरं करते म्हणून दाखवायसाठी बादली ठेवली होती, त्याच्यात तिनं तेवढ्यात ती खायला ठेवलं.
तर सांग, आम्ही चाललोय ट्युशनला. आम्ही चाललोय ट्युशनला, येतो 12 वाजता.
आजी काय म्हणते ट्युशनला?
10 to 2. आ
आजी काय म्हणते ट्युशनला?
टेन्शन.
टेन्शन म्हणते. चला तिच्या तोंडातून ऐकूया. हा काय म्हणायचं?
टेन्शन.
काय?
टेन्शन.
प्रेक्षका, तुझ्या तोंडातून काय येतंय ते ऐकायला आली माग माग.
अगं आम्ही कुठे जातो रोज? आम्ही रोज कुठे जातो?
मोठ्यानं सांग, मोठ्यानं सांग.
आ. <laughs> काय जी बोलत नाही बाय माझं टेन्शनला.
आम्ही कुठे जातो रोज?
हा, आलं आलं आलं.
ट्युशनला.
तू पहिल्यांदा काय म्हणायची?
टेन्शन म्हणायचे, टेन्शन म्हणायचे.
<laughs> टेन्शन म्हणायची. तरी ही काय म्हणायची, हे गजानन आणि बबली जाते ना ट्युशनला इंग्लिश शिकायला, तर ही आजी म्हणायची टेन्शनला जायचं नाही का. <laughs>
हा, कोण बोलते वे?
आणि आपली सगळे बंधू भगिनी बाल बच्चे सगळे आहेत, असते सगळे बघते ते.
हसते ती.
आता हे बघणार
तिच्याकडे जाऊ नको, तिच्याकडे जाऊ नको.
बघते ते का?
बघते ते.
हो.
आणि तुला तुला चांगलं बोलते ती, म्हणते ती आजी ही चांगली आहेत, बोलत्यात भारी आहे, आजीची काळजी घेत जावा, सांभाळत जावा, अशी मला सांगते ती कमेंटमध्ये. सगळ्या व्हिडिओला म्हणजे मोठ्या मोठ्या जे व्हिडिओ आहेत ना त्या व्हिडिओला तुझ्यासाठी कमेंट पण आहेत, आजीसाठी, आजीला काळजी घ्या म्हणून.
हा, होय बाय, ती पोरग लाल शर्ट अंगात. आजी, आज तुम्ही म्हशी पशी होता का नाही?
हा हा
वैरण टाकत होता का नाही? हाय जाऊन बघा, हेळी मध्ये निघाले.
होय
हा, आकला बायपाशी पोरग म्हणत होते.
होय.
होय बाय.
बघ आहे का, बघ तुला आता ओळखायला लागली ती का नाही?
हा हा.
हा.
अखे ही बाव ही बसत कसं निघत आहे?
निघतं की सगळ्यांच्या मोबाईलवर असतं, फक्त ते अकाउंट काढ, आपलं अकाउंट चालू केलं ना त्याच्यावर दिसतं.
काढत.
अहो.
म्हणजे आता समज, ओके, समज आता हे आरसा आहे, असा आरसा आहे, तो असा केल्याशिवाय तुला तुझं तोंड दिसणार का ह्याच्यात दिसणार?
हा हा, तसं तसं.
ह्या पाठीमागच्या बाजूत नाही दिसणार, ह्या आरशातच दिसणार ना. तसं त्यांच्यापाशी मोबाईल आहे, पण आपलं चॅनल त्यांनी चालू केलं की आपलं चॅनल त्यांना दिसणार सगळं.
हा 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 हा, हो.
असं
जा जा जा, आंघोळ का, जा, उठ. उठ, मग उद्या तर मंगळवार हाय.
आंघोळ कर. आईला आजीनं माझी पोल खुलली. 10 वाजल्या तरी आंघोळ करत नाही, नुसती पारुशी व्हिडिओ बनवत बसती.
मग काय आहे तर?
<laughs>
ए, आम्ही जातो ट्युशनला.
हा चला, टेन्शनला जातो का?
टेन्शनला जातो आम्ही.
Bye bye
Bye bye
bye bye bye bye.
सर्वांना.
जा.
Tension
जा.
गावाले.
बंद कर ना.
जा की, उठ उठ, कर जा आंघोळ, पाणी नाही, जा उठ. जा.
मी गुड बाय म्हणतो.
हा, गुड बाय. गुड बाय कशाला? गुड बाय नाही म्हणायचं रे, गुड बॉय. गुड बॉय म्हणजे चांगला मुलगा.
I am the
good boy म्हणजे चांगला मुलगा.
जा जा, उठ उठ, घ्या जा पाणी.
हा जावा, बाय बाय करा, जावा,
bye bye.
झालं का नाही तुझ्या पुन्हा?
Bye bye.
तिला गावात जाऊन.
राणे तो तो चल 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 राणी बघ की तो तुला कशी बघते तो. हो हो हो. तू बाहेर यायचा म्हणले रोक. आता बघा, आता बघा, सारखं सारखं सारखा राणी आली म्हणजे आता बघा, वैरी दुश्मनच आहे. तू हो पुढं बबले, बबले तू पुढं हो. हा, बबलीला काय केलं का बघा, काय केलं नाही. असलं ऊन झालंय आणि असल्या उन्हात किती बेकार वाटायला लागले, म्हणून आईनं पाणी घेतलंय.
अगं थांब, थांब, अगं थांब, अगं थांब, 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 थांब. उन्हात उभा राहिली. आ? उन्हात उभा, अगं थांब, अगं थांब, अगं थांब. ऐ हो, हो, माझी आई, हो, माझी. आ, मुलगी.
मुलगी आहे वय तुझे, आणि मी कोण आहे ग?
अगं माझी मुलगी आहे.
बर, ती पुलगी आहे वय.
माझी मुलगी आहे.
कसं आहे बघितलं का माझी पुलगी, तिची पुलगी आहे ती.
माझी मुलगी आहे.
आणि आम्ही कुठे गेलो?
हा, माझी मुलगी आहे.
बघ ढुंगान पुंगीच तुझ्या हात लावू देत नाही अजिबात सुद्धा. हे बघ उडी मारली बघ, हे बघ, छी अंगावर शेपटानं उडवती या, सगळं भरवलं. राणे, ओय रानूबाई, काय आता खेटर आडलंय बाई ऐकायला माझं. हे बघ बघ.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नम शिवाय. <laughs> बघा, कोणाला आंघोळ घालायची असेल तर ओम नम शिवाय म्हणा. मगाशी आपला अर्धाच व्हिडिओ राहिला, स्विच ऑफच झाला मोबाईल.
हा, माझी मुलगी आहे, माझी मुलगी आहे.
तिची फुलगी आहे बघा ती.
माझी मुलगी आहे.
आम्ही गेलो कुठेतरी खड्यात, तीच झाली आता फुलगी तिची.
हा, माझी माझी मुलगी आहे.
हा, तुझी फुलगी.
माझी मुलगी आहे.
आणि आम्हाला
तुम्हाला नाही पण. तुम्हाला
<laughs> दादीला हसा या लागले, दादी हसा या लागले तुला ती फुलगी आहे म्हणल्यावर.
नको.
बघ बरं आता. आता किती गार गार वाटतंय.
राणाबाई, आता कसं वाटतंय? पाणीच पाणी. हे बघ मला मारायला, बघ मला मारायला लागली. आता तू तिची फुलगी झाल्यावर मला मारणारच की. मारती राणे तुम्हाला. राणे प्रत्येक वेळेस काय लावलंय नाटक मला मारायचं? हा, मैं तुम्हें छोड़ के जाऊंगी राणी. जा म्हणती तो. रानूबाई, अ रानूबाई, शंभू कुठे गेला?
नाही तुला.
मागाशी बघितलं ना, मागाच्या सुरुवातीला सुरुवातीला राणीचा पाय बादलीत पडला होता आणि ती शंभू चालला होता ना, त्या टायमिंगला आपण शंभूचा व्हिडिओ घेणार होतो. नेमकं ती स्विच ऑफच झाला मोबाईल, त्यामुळं. आहा आहा शंभू, आहा शंभू. पकड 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 पकड. हा, तिथं उभं राहून काय करतोय?
बघते तू व्हिडिओ काढ.
मी काय करते?
व्हिडिओ काढते.
का काढते?
व्हिडिओ.
व्हिडिओ काढते. बाय, चल इथं.
चल.
चल चल.
चल ना.
तू चल, रानी तेरा इंतजार कर रही है. चल जा, मैं मांगने येते. हाँ, देखो अभी ये दुश्मनी पैदा है और ये दुश्मन दुश्मन को देख रहा है. और ये देखो, ये देखो, खिलाड़ी एक में को अय्या. अगं काहीच नाही, ते तिला आडच वागू देत नाही. <laughs> चल ग, ए चल रे. हा चल तर.
तिथं लय झालं ना.
खायला आण. आता बघा, खायला घेऊन ये तिथल्या चपात्या. चपात्या घेऊन ये की जा. चपात्या घेऊन ये तिथल्या टोपल्यातल्या. हे आपलं देवाऱ्यावर होत्या बघ शिळ्या चपात्या. आहा, चपात्याचं ध्यान नाव काढताच कसं कान दिले तर इकडं. हा राणाबाई लय चॅप्टर राणी आहे. माझ्या शंभूला मारते. शंभू, तिथनं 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 तिथनं.
राणा.
हां हां. अय अय अय, अलीकडे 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 अलीकडे.
देऊ का?
हां चल, शिळ्या आहेत त्या ना?
होय.
हां, अलीकडे की ते नरडीला वड लागली.
आता किती गोडवणी खाते बघा. आणि बघा ना, एका सेकंदात पलटी मारल. आणि जा बाळा आता तू जा तिथं आता.
थांब, खाऊन होते जरा.
आता खाऊन झालंय. हां हां आता
नको बाबा, याचा विश्वास नाही.
<laughs> हां हैया, आता कसं वाटतंय? ए, काय म्हणते ते?
मागणं जाताना बघ आता कसं करते. सरळ रान.
तुमची राणी अशी करती खाऊ पुरती. आरती दुकानला गेली असेल, काय तेल बिल आणाय गेली असेल.
200 रुपयाचा चुरा झाला माझ्या, रुपया राहिला नाही जवळ.
मग लागतंयच तेवढं. तुला आता कळलं काय? दररोज सकाळी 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 संध्याकाळी तेवढं लागतंय खर्च. बर, अरे शंभू, झालं का एवढा व्हिडिओ झाला का? चला प्रेक्षक हो, ताई दादानो, आपल्याला आता राणीनं बघितलं कसं मारलं शंभूला. आरतीला मारते का बघा. आरती जाग, आरतीला नाही मारत, आरतीला मारत नाही. अय आरते ये ग एक मिनिट आणि लाव बरं हात तिला, बघू अशी. हां, आरतीला नाही मारत, आरतीला नाही, नाही मारत आरतीला. शंभूसाठी तशी का करते काय माहित. चला आता ही व्हिडिओ येईल दुपारी, तर ह्या व्हिडिओचा आनंद घ्या. आणि सगळा व्हिडिओ बघितल्यामुळे thank you, धन्यवाद. आणि उद्या सकाळी येणाऱ्या व्हिडिओला वेटला थांबा आणि नक्कीच बघा. आता माहीत आहे तुम्हाला काय म्हणणार आहे, बाईच म्हणणार आहे. <laughs>